स्त्रियांच्या सुंदर छटा. डेअरी दुकानात श्रीखंडासाठी रांगेत उभी होते. तिथे एकाच ठिकाणी दूध, दही, ताक, लोणी, तूप बघून वाटलं की अरेच्या, ह्या तर सर्व स्त्रीच्या जीवनाच्या अवस्था आहेत. पाहूया कसे ते. आता दूधच घ्या ना. दूध म्हणजे लग्नापूर्वीचं जीवन, कुमारिका. दूध म्हणजे माहेर. दूध म्हणजे आईवडिलांशी नातं. शुभ्र, सकस, निर्भेळ. स्वार्थाचं पाणी टाकून वाढवता येत नाही, ते लगेच बेचव होतं. त्यावेळी तिला आपल्यासारखं जगसुद्धा स्वच्छ, सुंदर आणि निरागस दिसतं. दही. कन्यादानाचं विरजण लग्नात दुधाला लागलं की कुमारिकेची वधू होते. दुधाचं नाव बदलून दही होतं. दही म्हणजे त्याच अवस्थेत थिजून घट्ट होणं. लग्नाच्या दिवशी मुलीची झालेली बायको पुढे अनेक वर्षे त्याच भूमिकेत थिजून राहते. दही म्हणजे मुलीचं आपल्या लग्नाशी असलेलं घट्ट नातं. ताक. सर्वसामान्य स्त्रिया लग्नात दही झाल्या की दुसऱ्या दिवसापासून संसाराच्या रवीने घुसळल्या जातात. त्यांची आता सून होते, म्हणजे ताक होतं. दूध जसं सकस तसं ताक बहुगुणी. बडबडणारी सासू असो किंवा खवळलेला नवरा असो, ताक दोघांनाही शांत करतं. यावर उत्तम उपाय असं आयुर्वेद म्हणतो. ताक म्हणजे सुनेचं सासरशी नातं. सासरी स्त्री ताकासारखी बहुगुणी असावी लागते. सगळ्या प्रश्नावर तीच उपाय. तिथे दूध पचत नाहीच. दूध पाणी घालून बेचव होतं, पण ताक मात्र पाणी घालून वाढत राहतं आणि अनेक वर्ष संसारातल्या सगळ्या प्रश्नावर कामी येतं. आता लोणी बघूया. अनेक वर्ष संसाराच्या रवीने घुसळून ताक सर्वांना पुरून उरतं. मग 20 वर्षांनी जेव्हा माझं फलित काय असा प्रश्न ताक विचारतं ना, तेव्हा मऊ, रेशमी, मुलायम, नितळ लोण्याचा गोळा नकळत वर आलेला दिसतो. हे लोणी म्हणजे नवऱ्याशी नातं. रवीच्या प्रत्येक घुसळणीत या नात्याचे कण कण लोणी होऊन हळूच बाजूला जमा होत असतात. हे तिच्या लक्षातच येत नाही. कानावरच्या चंदेरी बटा खरं तर रोज आरशात लाजून तिला सांगत असतात, पण तिला त्यांची भाषा कळत नाही. तरुण दिसण्यासाठी ती त्यांचं तोंड काळं करते. ताकाला पुन्हा दूध व्हायचं असतं. हा वेडेपणाच नाही का?
आता तूप. लोणी ही तिची अंतिम अवस्था नसते, म्हणून ते फार काळ धरून ठेवता येत नाही. ते आपलं रूप बदलतं. नवऱ्याच्या नात्याचं प्रेम कढवून ती आता घरासाठी, नातवांसाठी आजीचं नवं रूप घेते. त्याच लोण्याचं आता कढवलेलं साजूक तूप होतं. वरणभात असो, शिरा असो किंवा बेसन लाडू असो, घरातल्या प्रत्येक गोष्टीत आता आजी नावाचं पळीभर साजूक तूप पडतं आणि जादूच घडते. देवासमोरच्या चांदीच्या छोट्या निरांजनात तुपाच्या लहानशा गोळ्यात खोचलेली वात बघितली की मला घरासाठी येता जाता हात जोडणारी चंदेरी केसांची आजी दिसते. घरासाठी, कुटुंबासाठी प्रार्थना करत करत हे तूप संपून जातं. हीच ती स्त्रीची अंतिम उच्च अवस्था होय. दूध ते तूप हा असा अनोखा प्रवास स्त्रीच्या आयुष्याचाच असू शकतो. स्त्री आहे तर श्री आहे हे म्हटलं तर वावगं ठरू नये. असा हा स्त्रीचा प्रवास न थांबणारा, सतत धावणारा, न कावणारा, न घाबरणारा, कुटुंबासाठी झिजणारा, कुटुंबाची काळजी घेणारा, या प्रवासास तथा स्त्री जातीस माझा मानाचा मुजरा, माझा मानाचा मुजरा. हे कथाकथन कसं वाटलं? हे माझं नाही, पण मला खूप आवडलं म्हणून तुमच्यापुढे सादर केलं. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.